नमस्कार, Nita's recipe and blog चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथं गणपति बाप्पांच्या नैवेद्यासाठी गूळ आणि शेंगदाणे वापरून मस्त असे पौष्टिक मोदक बनवणार आहे. तर ज्या दिवशी बाप्पाचे आगमन झाले त्या दिवशी मी मस्त असे बिस्किटाचे मोदक बनवले होते आणि दुसऱ्या दिवशीच्या नैवेद्यासाठी मी मस्त असे खाव्याचे मोदक बनवले होते आणि आता तिसऱ्या दिवशी बाप्पांच्या नैवेद्यासाठी मस्त असे शेंगदाणा आणि गूळ वापरून पौष्टिक असे मोदक बनवणार आहे. मग चला तर वेळ न घालवता मोदक बनवायला सुरुवात करूया. शेंगदाणे आणि गुळाचे मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत, त्याच वाटीने मापून एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि इथे थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहेत आणि इथे 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तसंच इथे थोडीशी विलायची घेतलेली आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजून घेण्यासाठी इथे मी एक कढई तापत ठेवली आहे. त्या कढईमध्ये आता हे शेंगदाणे ॲड करू आणि मस्त असे मीडियम गॅसवरती खरपूस असे भाजून घेऊया. तर आता हे शेंगदाणे मी मीडियम गॅसवरती मस्त असे व्यवस्थित खरपूस रंगावरती होईपर्यंत भाजून घेतले. आता गॅस बंद करून घेऊया आणि आता हे शेंगदाणे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. 5 मिनिटभर थोडंसं हे शेंगदाणे थंड करून घेऊया. तर आता 5 मिनिट झालेले आहेत, हे शेंगदाणे मस्त असे थंड झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपण अर्धे ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करूया आणि थोडंसं नॉर्मली आपण हे दरदर आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आणि असं थोडंसं दरदर वाटून घेतलं की याच्यामध्ये आता अर्धी वाटी गूळ ॲड करू आणि त्यानंतर अर्धी विलायची ॲड करू आणि पुन्हा झाकण बंद करून थोडं बंद चालू बंद चालू करून मिक्सरमध्ये फिरून घेऊया. मस्त असं एकदम बारीक करून घेतलं तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर थोडं बंद चालू बंद चालू करून ही प्रोसेस करायची आहे बरं का. डायरेक्टली तुम्ही मिक्सर एकसारखा चालू ठेवला तर हे व्यवस्थित असं बारीक होणार नाही. आता त्यानंतर परत अजून सेम प्रोसेस राहिलेले शेंगदाणे ॲड करून थोडेसे फिरून घेऊया. सेम तसेच मी थोडेसे बारीक करून घेतले आणि आता हा राहिलेला गूळ जो आहे तो मी इथं सगळा ॲड करत आहे. तसंच आता ही विलायचीसुद्धा पूर्ण याच्यामध्ये ॲड केली आणि थोडंसं बदामचे कापसुद्धा ॲड केले. थोडंसं मिक्सरमधून अजून फिरवून घेऊया आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आता त्यानंतर हे तूप जे आहे ते सगळं तूप याच्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे, म्हणजे मोदक आपले व्यवस्थित असे वळतील. थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, जास्त नाही, एक 5 सेकंद.
हे पण मस्त असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. तर खरंच सगळ्या प्रकारचे आपण मोदक बनवतो. तर या गणपतीमध्ये तुम्हीसुद्धा अशा वेगवेगळ्या प्रकारचे, कोणी 9 दिवस बसवतं, कोणी 10 दिवस, कोणी 11 दिवस, तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने थोडे वेगवेगळे मोदक बनवायला नक्की ट्राय करा. आणि ह्या मोदक बनवायला वगैरे जास्तीचा वेळ लागत नाही, एकदम खूप कमी वेळात बनवून तयार होतात. तर इथं मी मोदक बनवण्यासाठी साचा घेतलेला आहे. त्याला थोडंसं आतून तूप लावून घेऊया किंवा तुपाच्या ऐवजी तेल लावलं तरीसुद्धा चालेल. अशाने आपले मोदक ना खाली चिकटणार नाहीत, एकदम मस्त असा बनून तयार होईल. तर आता हे असं थोडंसं पॅक करूया आणि जेवढं आपल्याला पाहिजे ना तेवढं असं मस्त असं सारण याच्यामध्ये ॲड करू. थोडंसं दाबून दाबून घालायचं आहे बरं का. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे आपला मोदक छानसा बनून तयार होईल. तर अशाच पद्धतीने हे सगळ्या साच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. तर मस्त असं दाबून दाबून चारही साच्यामध्ये मी हे सारण भरून घेतलं. तर आता उघडून पाहूया. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त छान आणि सुरेख असे लाईनीने मोदक आपले बनून तयार झालेले आहेत. तर आता अलगद एक मोदक काढून दाखवते. हे पहा, तुम्ही जवळून पाहू शकता, मस्त असा बनून तयार झालेला आहे. तर आता हा मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा दुसरासुद्धा काढून बघूया आपण. थोडासा अलगद काढायचा आहे. हा सुद्धा छान झाला आहे. एकदम सोपी पद्धत आहे बरं का, जास्ती एक्स्ट्राचं साहित्य काय आपल्याला शोधायला लागत नाही. मस्त असे सिंपलसेच आहेत, बनून तयार होतं. त्याच्या पाकळ्या वगैरे तुम्ही बघू शकता, छान अशा मस्त झालेल्या आहेत. तर एका साच्यामध्ये आता 4 झालेले आहेत. सेम तीच प्रोसेस आता मी करत आहे. तशाच पद्धतीने हे दुसरे सुद्धा आता मी मोदक बनवून घेत आहे. तुम्ही बघू शकता. आणि हे गुळाचे आणि तूप वापरले, गूळ वापरलेला आहे, त्यामुळे खरंच खूपच पौष्टिक आहेत बरं का हे मोदक. तर अशाच पद्धतीने हा सुद्धा मस्त असा साचा भरून मी मोदक बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. हे पहा, सिंगल पण साचा मिळतो पण त्याच्यात थोडासा वेळ लागतो. तर हा 4 एका वेळी मोदक बनतात, त्यामुळे खरंच हा साचा कोणत्याही भांड्याच्या दुकानात सहजासहजी मिळून जातो बरं का. तर इथं मी अशाच पद्धतीने हे सगळे मोदक मस्त असे छानपैकी बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असे दिसायलासुद्धा छान आणि खायलासुद्धा मस्त असे पौष्टिक मोदक मी आज बनवले आहेत आणि तेही खूप कमी वेळामध्ये घरगुती साहित्यामध्ये.
तर तेवढ्या 1 वाटी गूळ आणि 1 वाटी शेंगदाण्यामध्ये मस्त असे 16 मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर गणपती बाप्पांच्या आता प्रसादासाठी किंवा नैवेद्यासाठी आरतीला आपल्या घरी कोणी आलं तर कसं असा मोदक वगैरे बनवला तर असा हाता प्रसादासाठी देण्यासाठी ठीक राहतो. शिरा वगैरे बनवला तर कसा हातामध्ये सगळीकडे पसरतो. त्यामुळे खरंच अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा आता ह्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदक बनवायला नक्कीच ट्राय करा आणि ते कसे बनले आहेत कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. मग चला तर नंतर भेटूया असाच एखादा नवीन रेसिपीसोबत या ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि माझा हा मोदकचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.